त्यामुळं आमची मागणी स्पष्ट आहे की ज्यांनी कोणी हा जातीवाद केलेला आहे तेही स्पष्ट झालेले आहे, ते म्हणजे वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराड हे कोणाचे कार्यकर्ते हे आज रोजी सांगण्याची गरज नाही. आज वाल्मिक कराड मोकाट आहे आणि तो संबंधित कुटुंब संबंधितांच्या कुटुंबियांना घाबरवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या वाल्मिक कराडच्या डोक्यावर वरद हस्त आहे तो माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा. म्हणून मी
प्र- पोलीस प्रशासनाचेच लोक जर त्या आरोपींना घेऊन फिरताय असं सोशल मीडियाला मी बघितलं, तर पोलीस प्रशासन काय करतंय? आणि गृहमंत्री साहेबांना विनंती आहे, maratha समाजाचा अंत पाहिला जाऊ नये.
आपण विभागीय आयुक्त कार्यालयात आलेलो आहोत आणि इथं विभागीय आयुक्तामध्ये सकल maratha समाजातर्फे काल जे प्रकरण झालेलं आहे देशमुखांचं मर्डर हत्या प्रकरण केजमध्ये जे आज सध्या गाजतंय, तर त्या प्रकरणावर अ, निवेदन देण्यासाठी सकल maratha समाजाचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने अ, हे अ, घडलेलं आहे प्रकरण आणि नेमकं काय यांची मागणी आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम जय शिवराय. अतिशय अमानुषपणे त्या अ, सन्मान्य देशमुखांचा मर्डर त्या ठिकाणी झालेला आहे आणि माझा स्पष्ट आरोप या ठिकाणी आहे की हा जो मर्डर आहे हा राजकीय वादातून आणि जातीय द्वेषातून हा मर्डर झालेला आहे. म्हणून त्यामुळं आमची मागणी स्पष्ट आहे की ज्यांनी कोणी हा जातीवाद केलेला आहे तेही स्पष्ट झालेले आहे, ते म्हणजे वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराड हे कोणाचे कार्यकर्ते हे आज रोजी सांगण्याची गरज नाही. आज वाल्मिक कराड मोकाट आहे आणि तो संबंधित कुटुंब संबंधितांच्या कुटुंबियांना घाबरवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या वाल्मिक कराडच्या डोक्यावर वरद हस्त आहे तो माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा. म्हणून मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आम्ही करणार आहे आणि त्या पद्धतीचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या सखोल या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होईपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान देऊ नये ही आमची स्पष्ट मागणी maratha समाजाची आहे, maratha क्रांती मोर्चाच्या वतीनं आहे. जर त्यांना मंत्रिमंडळात घेतलं तर या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारचे आंदोलन maratha समाज केल्याशिवाय राहणार नाही, याची स- गंभीर दखल राज्य सरकारने घ्यावी. धन्यवाद.
आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, काय झालं, बोलणं झालं?
ऍक्च्युली खरं तर आम्हाला शॉकिंग आहोत आम्ही. अशा पद्धतीनं केजमध्ये मसाजोग गावामध्ये एका आदर्श सरपंचाचा असा निर्घृण पद्धतीनं हत्या केल्या जाते. दिवसा ढवळ्या त्या व्यक्तीला उचलून नेलं जातं आणि त्याला नंतर अगदी क्रूररित्या मारलं जातं. अरे, तुमच्यापेक्षा त्या हिंस्र प्राणी तरी चांगले आहे, ते ते प्राण्याला मारल्यानंतर खातात, तुम्ही तर त्यांना जिवंतपणे यातना दिलेला आहे. एवढ्या हिंस्र पद्धतीने त्या ठिकाणी मारलेलं आहे, एवढ्या क्रूर पद्धतीने त्या व्यक्तीला त्या ठिकाणी मारलेलं आहे. तर आमचं सरकारला हेच म्हणणं आहे की त्या ज्यांनी कोणी हे का- कांड केलं आहे त्यांना चोवीस घंट्याच्या आत तुम्ही त्या ठिकाणी अरेस्ट केलं पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी फाशी शिक्षा किंवा जन्मठेप कशी होईल ह्याच्यावरती त्या ठिकाणी कलमा लागू झालेल्या पाहिजे. त्याच्याशिवाय आम्ही सर्व ह्या ठिकाणी maratha समाज असेल किंवा केज तालुक्यातला समाज शांत बसणार नाही. आदरणीय गृहमंत्र्यांना हीच आमची मा- मागणी आहे की त्या आरोपींना तात्काळ शिक्षा द्यावी, फाशी शिक्षा द्यावी.
काय सांगाल?
सदरील घटना ही अगदी अ, म्हणजे निंदनीय आहे. निघृण प्रकारे हत्या झालेली आहे आणि भर दिवसा झालेली आहे आणि सहा ते सात जण ग- त्याला उचलून नेऊन हत्या करतात. ही अगदी लोकशाहीच्या दृष्टीने घातक गोष्ट आहे. मुळात आता आमचं मागणी काय आहे की ह्याची एस आय टी चौकशी व्हावी ह्या प्रकरणामध्ये. याच्या मागून पडद्यामागचे कोण, पडद्यासमोरचे कोण, सगळ्यांवर कार्यवाही झाली पाहिजे. सीबीआय आणि सीआयडी कडे हा तपास दिला पाहिजे. एस आय टी चौकशी होऊन फास्ट ट्रॅक कोर्ट नेमलं पाहिजे आणि आरोपींना तात्काळ फाशीच झाली पाहिजे. कारण ह्याचं हे लिगली एव्हिडन्स आहे, जो त्याच्यात अ, जो साक्षीदार आहे त्या साक्षीदाराला सुद्धा यांच्याकडनं पोलीस प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. अरे प्रशासन काय करताय? प्र- पोलीस प्रशासनाचेच लोक जर त्या आरोपींना घेऊन फिरताय असं सोशल मीडियाला मी बघितलं, तर पोलीस प्रशासन काय करतंय? आणि गृहमंत्री साहेबांना विनंती आहे, maratha समाजाचा अंत पाहिला जाऊ नये. maratha समाज हा संयमी आहे. महाराष्ट्राला वेळोवेळी जेव्हा महाराष्ट्रावर संकट आलं, maratha समाज हा वेळोवेळी महाराष्ट्रासाठी उभा राहिला, ताठ उभा राहिला. आज महाराष्ट्रातल्या मराठ्यांची स्थिती झालेली आहे. तर सर्वात पहिले आता महाराष्ट्रातल्या मराठ्यांचे एक निवेदन आहे की जर तुम्ही ह्या आरोपींना फाशीची शिक्षा नाही झाली आणि सगळे आरोपी अटक नाही केले, त्यांचा मास्टर माइंड कोण आहे त्याला जरी नाही अटक केलं, तर महाराष्ट्रातले मराठे हे त्यानंतर लोकशाही मार्गाने आंदोलन करतील. त्यामुळे सरकारने आता हे मनावर घेऊन फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे केस चालवावी आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी आरोपीला.
अच्छा, अ, काय वाटतं तुम्हाला?
जय जिजाऊ, जय शिवराय. आज अ, छत्रपती संभाजीनगरच्या maratha सकल maratha समाजाच्या वतीने आज आम्ही निवेदन अ, माननीय आयुक्त साहेबांना अ, देण्यात आलं. मला एकच सांगायचं आहे की सर्वसामान्याच्या बाबतीत असा असा आ- आक्रोश तयार होतो आणि ही जी अमानुषपणे जी मारहाण झालेली ती सर्वसामान्यांवर आहे. हा घाव हा एकट्या सरपंचाचा नव्हे, हा सर्वसामान्यांचा घाव आहे. अठरा पगड जातींचा घाव आहे, त्यांच्या मनावर झालेला वेदना आहे. त्यामुळे ह्या प्रकरणात जोही मास्टर माइंड आहे, आज ब बघितलं तुम्ही प्रूफच्या जर संदर्भात जर बघितलं तर ती गाडीसुद्धा सापडलेली आहे. तीन आरोपी अ, जे मोकाट अ, आहे अजून सुद्धा, त्यांना सुद्धा त्याच्या पाठीमागे वरद हस्त आहे त्या पद्धतीमध्ये मंत्री महोदय असेल ह्या ह्या राज्यकर्त्यांच्या माध्यमातून. तर मला एकच सांगायचं आहे की जर अशा प्रकारे जर अमानुषपणे जर मारहाण होत असेल तर सर्वसामान्यांनी न्याय मागायचा कुठं, असा एक प्रश्नचिन्ह आता तयार झालेला आहे. त्यामुळे स- छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आम्ही एक निवेदन दिलं, जर सात ते आठ दिवसात यावर कारवाई जर झाली नाही आणि special in investigation team S I T चौकशी ही या प्रकरणात झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्ट हे या प्रकरणात लावलं गेलं पाहिजे. जर झालं नाही तर आठ दिवसाच्या आत सकल maratha समाजाच्या वतीने आक्रोश आपल्याला ह्या रस्त्यावर पा, पा, पाहिल पाहण्यात येईल आणि ही आपणास या, ह्या माध्यमातून सांगतो.
निश्चितच आपल्या अ, भावना यांनी व्यक्त केलेल्या आहेत. खूप गंभीररित्या एका मनुष्याला कसं निर्दयी मारलं जातं याचं हे उत्तम उदाहरण आपण बघू शकतो आणि निश्चितच त्यांच्या भावनाही आहेत. सर्वसामान्य माणसाच्या वर जेव्हा ही वेळ येते तेव्हा समाज कसा अ, उठून येतो आणि निश्चितच अ, कायदा व्यवस्था आहे की नाही हाही प्रश्नचिन्ह आहे. एस आय टी लावण्यात यावी, त्यानंतर याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे त्यालाही अ, अटक व्हावी अशी त्यांची मागणी आहे. धन्यवाद.